अरे असं फेकू करा साले जायचा या मा.
नागपुरातील दीक्षाभूमी परिसरात अ, या बांधकामाचा मोठा विरोध होत आहे. या बांधकामासाठी अ, अनेक समाज बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जमा होत आहेत. अ, समाज बांधवांच्या मनामध्ये या बांधकामाविषयी तीव्र वि- विरोध अ, हे लोक करत आहेत. हा हा जो बांधकाम आहे, या नवीन प्रस्तावित बांधकामाला यांचा विरोध आहे. त्यासाठी आपण पाहू शकता, चारही बाजूला दीक्षाभूमीच्या अ, मोठ्या प्रमाणावर समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि या बांधकामाचा निषेध म्हणून प्रत्येक जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून, छत्तीसगडमधून, तुमच्या चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, अमरावती, अकोला अशा अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या प्रमाणावर येत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, माझ्या मागे हा बांधकामाचा अ, साईड आहे, ज्या ठिकाणी हा बांधकाम अ, सुरू होता आणि या बांधकामाला अ, जे बांधकाम समितीचे अध्यक्ष आहेत, सचिव आहेत आणि सर्व पदाधिकारी यांच्या अ, सह्यांच्या अ, माध्यमातून या बांधकामाला सुरुवात झाली. आज या बांधकामाचा विरोध करण्यासाठी अ, दीक्षाभूमी येथे मोठ्या प्रमाणावर बौद्ध उपासक उपासिका येत आहेत. आपल्यासोबत काही अ, मान्यवर आहेत जे बौद्ध समाजाचे उपासक आहेत. अ, दादा, काय सांगाल, तुम्ही कशासाठी इथं आले आहेत आणि काय तुमचं अ, आज वाटतं तुम्हाला इथं?
आम्हाला दीक्षाभूमी हवी आहे.
ना भाला ना बरशी ना गाव पाहिजे, आम्हाला फक्त दीक्षाभूमी पाहिजे, आम्हाला फक्त दीक्षाभूमी पाहिजे. आम्ही चाललो रे शिखर वैभवाला, गरज नाही आम्हा कुणाची आम्हाला. ना भाला ना बरशी ना गाव पाहिजे, आम्हाला फक्त दीक्षाभूमी पाहिजे.
गाडी असो, मी डायरेक्ट फोडणार, मी त्यासाठी फोडणार. मी का मी नाही घाबरत कोणाला. काय आमचं हे सगळं माझ्या माझ्या बापाचं आहे, दीक्षाभूमी आमचा हक्काचा.
आमच्या बापाचं आहे, बापाचं. नाही कुणाच्या बापाचा.
का म्हटलं सगळ्या लोकांना माझं माझ्याकडून जय भीम आहे. आम्ही पांढुर्ण्यावरून आलो आहोत आणि दीक्षाभूमी हे आमचं माहेर घर आहे. आणि मला सगळ्यांना असं वाटतं की पार्किंग एरिया इथे झालेलं नाही पाहिजे. पार्किंग एरियामुळे आमच्या दीक्षाभूमीला धोका पोहोचणार आहे आणि हे लिहून देत असतील तर यांना सामोर यावंच लागेल इथे. आणि आज इथे एक जुलैला सगळे लोक याच्यासाठी जमा झालेले आहे की आम्हाला underground parking नाही पाहिजे. कोणत्याही
काम बंद झालं पाहिजे. रात्री चालवते म्हणतात ना तो.
पार्किंग एरियाच का इथे? कारण पार्किंग एरियामुळे लाखो लोक इथं पार्किंग करतील, धुवा राहील, त्याचा ध्वनी प्रदूषण होणार आहे, सगळंच काही होणार. अगर खेड्या गावामध्ये एखाद्या घरी अगर स्वयंपाक होतो चुलीवर, त्याचा किती दूरपर्यंत म्हणजे तो धुळीचा प्रसार होतो, डोळ्याचा त्रास. आज दीक्षाभूमीच भेटली का यांना अंडरग्राऊंड पार्किंगसाठी? दुसरी जागा मिळालेली नाही. आज एवढे सारे लोक इथे जमा झालेले आहेत, सगळ्यांनी हात वर करावं की अंडरग्राऊंड पार्किंग इथे नाही. अंडरग्राऊंड पार्किंग बिलकुलच नको.
आमच्या बापाच्या ठिकाणी नाही पाहिजे.
लोकांनी हा निर्णय घेतला आहे, त्यांनी आपला निर्णय वापस घ्यायला पाहिजे. आणि कुणाला विचारून हा एवढा मोठा निर्णय घेतला एकाही लोकांना माहित नाही, तर त्यांनी आमच्या समोर यावं आणि आम्हा त्यांनी आम्हाला म्हणावं की आमच्याकडून चूक झाली आहे. कारण एवढूसे पाच लोक हा एवढा मोठा निर्णय नाही घेऊ शकत, कारण पाच लोकांची दीक्षाभूमी आहे काही.
सर, या दीक्षाभूमीमध्ये इतर जे संस्था जे चालवणारे नागरिक आहेत, हा नागरिक म्हणतो त्यांना, आता यांची प्रतिक्रिया काय आहे?
मला माहित नाही समितीचा आमचे जे समिती आहे ना ते त्यांनीच लोक केलं इथं.
नको
अरे आम्हाला
कोणाला तर विचारलं पाहिजे ना, कोणाला तरी विचारलं पाहिजे बाबा, जनतेला विचारलं पाहिजे तुम्ही.
मला पंधरा
म्हणजे यांनी या जे दीक्षाभूमीची जे अध्यक्षपद जे राबवतात, हा ज्यांच्याकडे आता म्हणजे सगळं धागेदोरे आहेत, यांनीच यांना प्रोत्साहन दिलं. म्हणजे आज जे पार्किंग आहे, जे दीक्षाभूमीचे जे चालक आहेत, हा त्यांच्यामुळे हे पार्किंग चालू आहे इथे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा?
त्यांच्यामुळे चालू आहे.
आतापर्यंत काळानं काळ गेला, पण आतापर्यंत इथं पार्किंग नव्हती. हा, बरोबर आहे.
जनतेला विचारलं नाही तुम्ही. आणि जनतेला एकतर विचारलं पाहिजे होतं की बा असं असं आहे, आम्हाला इथं ना पार्किंग नको. पार्किंग झाले की संडास बाथरूम होणार, संडास बाथरूम झाले की परत बाथरूम होणार, लोकं लघवी करणार.
म्हणजे म्हणजे इथं सर सर इथं जे पार्किंग आहे ते जे म- दीक्षाभूमीचे जे सूत्रधार आहेत मूळ, यांचा या- यांच्या कारणामुळे आज इथे पार्किंग आली आहे.
ते काहीच नको आम्हाला.
बरोबर आहे.
समितीमुळं
या समी मेन समितीनं
मेन समिती समिती पुरा बरखास्त व्हायला पाहिजे भाऊ. बाकी आम्हाला काही नाही पाहिजे. आणि ऑक्टोबर येण्या ऑक्टोबर महिन्यात पुरा पुरा वरती जायला पाहिजे.
जनताच राहणार त्याची अध्यक्ष अध्यक्ष सगळी समिती जनता राहणार याच्यानंतर.
एकच आंदोलन नाही होणार, पुरा भारतात आम्ही आंदोलन.
बरं, या मोर्चाच्या आ- म्हणजे आंदोलनाच्या म- मागचा मेन मेन उद्देश सांगा तुमचा.
आंदोलन नाही, हे माटी खाली करण्याकरता हे सर्व जमलेलं आहे बाबासाहेबाचा दर्शन घेण्याकरता.
हे आम्हाला प्लेन आम्हाला प्लेन जागा पाहिजे. आम्हाला प्लेन जागा पाहिजे.
नाही पाहिजे आम्हाला.
ठीक आहे.
पार्किंग नाही पाहिजे.
पार्किंग नाही पाहिजे यासाठी आपण हे आ- छोटं मोठं आंदोलन करत आहेत.
आमची
ठीक आहे.
आमची जशी दीक्षाभूमी अगोदर होती तशीच पाहिजे. राळ वाळ गोटे सगळं.
जोपर्यंत जोपर्यंत झाकत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू होणार. जोपर्यंत हे झाकत नाही ना तोपर्यंत आंदोलन चालू होणार आहे.
ठीक आहे. सर, आपलं पूर्ण नाव?
परमेश्वर सनादे, मी पुण्यावरून आलेलो आहे.
ठीक आहे, thank you sir.
तेवढ्याने पालन झाले काही रात्रभरात थोडी ना उठू शकते एवढे. काम चालू केले आहे ना. आपल्याला भुलो भालो करते पार्किंग मध्ये कोण
विजय असो, विजय असो, विजय. आणि म्हणून
फोटो घेते.
या नव्या बांधकामामध्ये काय असणार आहे याचा एक अ, बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे या बॅनरमध्ये या नवीन प्र प्रक प्रस्थापित प्रकल्पाचा अ, छायाचित्रण लागलेलं आहे, त्या फोटोज लागलेले आहेत, ज्याच्यामध्ये यांनी दाखवलेलं आहे की हे नवीन वास्तू कशा असणार आहे. परंतु या वास्तूला आता बौद्ध बांधव मोठ्या प्रमाणावर विरोध करत आहेत. त्यांना पुराणे पद्धतींमध्ये असलेली दीक्षाभूमीच पाहिजे असा त्यांचं सर्वांचं म्हणणं आहे. या नवीन प्रस्थापित वास्तूला प्रत्येकाचा विरोध या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.